Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter. India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
Sada, Adhikam, Jasta, Vadu, Besi.
नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि अखेर निकाल लागलेला आहे. ज्या निकालाची उत्कंठा, औत्सुक्य आपल्यापैकी प्रत्येकाला होतं, निकाल लागलेला आहे. अनेकांना जोरदार धक्का बसलाय. निकाल साधारणपणे काय लागेल याविषयी बरंच औत्सुक्य होतं आणि महायुतीला अधिक जागा मिळू शकतील असं बोललं जात होतं. तो एक अंदाज अनेकांचा होता. महाविकास आघाडीला थोडासा फटका बसेल असंही वाटलं होतं. पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा निकाल लागलेला आहे की महायुतीला जवळपास 230 जागा 288 पैकी, म्हणजे खरं म्हणजे हा विक्रमी आकडा आहे. या प्रकारे विजय मिळवणं कोणालाही शक्य झालेलं नव्हतं. आतापर्यंतच्या कुठल्याही आघाडीला अशा प्रकारचे यश नव्हते मिळालं. त्यामुळे 230 जागा महायुतीला मिळालेल्या आहेत आणि जवळपास 50पेक्षाही कमी जागा आणखी सगळे आकडे आता आलेले आहेत, ते महाविकास आघाडीला मिळालेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीच्या एकूण जागांपेक्षा एकनाथ शिंदेच्या जागा जास्त आहेत, अशा प्रकारचं एकूण चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला उत्तम जागा मिळाल्यात आणि शरद पवारांना मात्र अवघ्या 10 जागांवर समाधान मानावं लागलेलं आहे. तिकडे एकनाथ शिंदेंना फार चांगल्या जागा मिळालेल्या आहेत आणि उद्धव ठाकरेंची अवस्था मात्र बिकट आहे. हे सगळं आपण बघतो आहोत. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या निवडणुकीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य या निकालाचं काय असेल तर ते म्हणजे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी ज्या किमान जागा आवश्यक असतात त्याही जागा विरोधी पक्षांना मिळालेल्या नाहीत. म्हणजे किमान 29 जागा, 10% या अर्थानं किमान 29 जागा मिळायला पाहिजेत विरोधी पक्षनेता होण्यासाठी. पण ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये 2014 ते 2024 पर्यंत, म्हणजे आत्ता विरोधी पक्षनेता मिळाला राहुल गांधींच्या रूपानं, पण 14 ते 24 राहुल गांधींच्या पूर्वी विरोधी पक्षनेताच नव्हता. कारण विरोधी पक्षनेता होण्यासाठी जेवढ्या किमान जागा आवश्यक आहेत तेवढ्या किमान जागा कुठल्याही एका पक्षाला मिळालेल्या नव्हत्या. तशी अवस्था आता महाराष्ट्रामध्ये होणार आहे. मला आठवलं 2019ची विधानसभेची निवडणूक होती आणि आणखी घोषणा व्हायची होती. त्या घोषणेपूर्वीच देवेंद्र फडणवीस जोरदारपणे महाजनादेश यात्रेसाठी बाहेर पडलेले होते. देवेंद्र फडणवीस आणि मी एकत्र होतो. मी एक दिवस पूर्ण देवेंद्र फडणवीसांसोबत होतो. डे विथ देवेंद्र असं मी करत होतो आणि त्यांच्या त्या रथयात्रेमध्ये, रथामध्ये देवेंद्र फडणवीस आणि मी असे आम्ही दोघे होतो. सकाळपासून रात्रीपर्यंत आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. खूप छान एकत्र ब्रेकफास्ट, एकत्र कॉफी, एकत्र लंच, डिनर आणि देवेंद्र फडणवीसांसोबत गप्पा मारणं हा अनुभव चांगला असतो. जेव्हा देवेंद्र फडणवीस 2014 ते 2019 मुख्यमंत्री होते तर त्याच्या खूप मुलाखती मी घेतल्या. तर त्या कालावधीमध्ये जेव्हा मी डे विथ देवेंद्र करत होतो तेव्हा देवेंद्र फडणवीस 19च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी असं म्हणाले होते मला की मी तुम्हाला सांगतो, विधानसभा निवडणुकीचा निकाल असा असेल, मुख्यमंत्री वगैरे सोडूनच द्या, पण विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्यासाठी जेवढ्या जागा आवश्यक आहेत तेवढ्याही जागा काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार नाहीत असं फडणवीस म्हणाले. प्रत्यक्षात नंतर मात्र चित्र बदललं. काँग्रेस राष्ट्रवादीला चांगल्या जागा मिळाल्या, शिवसेनेला फारच चांगल्या जागा मिळाल्या आणि मग 2019 मध्ये काय घडलं ते आपण बघितलं. सिंगल लार्जेस्ट पार्टी असून सुद्धा भारतीय जनता पक्षाला विरोधामध्ये राहावं लागलं. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होता आलं नाही. ते मुख्यमंत्री झाले पहाटे, पण नंतर ते मुख्यमंत्रीपद गेलं आउट घटकेचं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. पुन्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं वाटलं, पण प्रत्यक्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. 2019 मध्ये पहाटे शपथविधी झाला आणि त्या शपथविधीनंतर सरकार आउट घटकेचं ठरलं. देवेंद्र फडणवीसांना पायउतार व्हावं लागलं. ही मोठी सल देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये अद्यापही होती. आणि गंमत अशी की आज तोच 23 नोव्हेंबर आहे. 23 नोव्हेंबरलाच देवेंद्र फडणवीसांना पहाटे शपथविधी झाला त्यांचा आणि त्यानंतर पुढे सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागलं. त्याच 23 नोव्हेंबरला एका अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी हा बदला घेतलेला आहे आणि त्यांना जे हवं ते त्यांनी केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे सरकार स्थापन करायचं होतं, ते त्यांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं की विरोधी पक्षनेते पद सुद्धा मिळणार नाही अशी अवस्था विरोधकांची करायची होती, ते त्यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री पद त्यांना मिळवायचं होतं. मला अशी खात्री वाटते की देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील. आणि गंमत म्हणजे त्यांना ज्या जागा मिळाल्यात भाजपला, त्यातही भाजपला जवळपास 130-32 जागा मिळालेल्या आहेत. 132 जागा भाजपच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आहेत. म्हणजे 2014 मध्ये जेव्हा भाजपची अवस्था सर्वात उत्तम होती, म्हणजे मोदी लाट होती 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अवघ्या देशाचं चित्र बदलून गेलं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्या लाटेच्या भरवशावर अर्थात विधानसभा निवडणुकीमध्ये भरभक्कम यश भाजपला मिळेल अशी अपेक्षा होती, तसं यश मिळालं सुद्धा. पण तेव्हा सुद्धा जागा होत्या 122, आता जागा आहेत 132. 132 जागा म्हणजे 12-13 जागा अपवाद सोडला किंवा 12-13 जागा कमी पडतायत. जवळपास स्पष्ट बहुमत, साधी सिंपल मेजॉरिटी एकट्या भाजपनंच मिळवल्या जमाय अशी आता अवस्था आहे. 132 जागा एकट्या भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री भाजपचा होणार आणि त्यातही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार, याच्यामध्ये काही शंका मला अजिबात वाटत नाही. लोक असं म्हणतात की असं कसं काय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील? साधी गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की मुळामध्ये एकनाथ शिंदे किंवा अजित पवार हे किंग मेकर असतील असं म्हटलं जात होतं. आता अवस्था अशी आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी कुठली वेगळी भूमिका घ्यायचं ठरवलं तरी ते काही करू शकत नाहीत. म्हणजे एकनाथ शिंदे अधिक अजित पवार अधिक शरद पवार अधिक उद्धव ठाकरे अधिक काँग्रेस हे एकत्र आले तरीही ते सरकार स्थापन करू शकणार नाहीत अशी आता अवस्था आहे. याच्या उलट एकनाथ शिंदे आणि अजित पवार असं म्हणाले की आम्ही तुमच्यासोबत येत नाही, आम्ही नाही जा, असं म्हणाले तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांची भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी ही काही अपक्षांच्या जोरावर पूर्णपणे सत्ता स्थापन करू शकते, एवढ्या जागा एकट्या भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे कोणाची इच्छा असो किंवा नसो, मुख्यमंत्रीपद भाजपला मिळेल. एकनाथ शिंदेना पुन्हा कंटिन्यू करावं मुख्यमंत्री म्हणून असा एक प्रस्ताव आहे, असा एक विचार आहे, पण मला असं होईल असं वाटत नाही. देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील. त्याची कारणं आहेत. पहिली गोष्ट अशी की दरम्यानच्या कालावधीमध्ये भाजपची फार मोठी नाचक्की झाली, मोठ्या नामुष्कीची वेळ भाजपवर आली आणि त्यामुळे भाजपचं केडर नाउमेद झालं, भाजपचे कार्यकर्ते नाउमेद झाले की आपण एवढे महत्वाचे, आपला पक्ष एवढा महत्वाचा, आपला पक्ष मोठा भाऊ एवढं असून सुद्धा 2019 नंतर आपल्याला सुरुवातीला विरोधामध्ये बसावं लागलं आणि त्यानंतर सत्तेमध्ये येऊन सुद्धा उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. हे भाजपच्या नेत्यांच्या जिव्हारी लागलेलं आहे. त्यामुळे भाजपला हे आवडलेलं नाहीये, केडर नाउमेद झालेलं आहे, त्यामुळे भाजपला मुख्यमंत्रीपद घ्यावं लागेल, क्रमांक 1. मग काही लोकांचं म्हणणं असं की पण मग मोदी शहा तोच प्रकार करतील जे मध्य प्रदेशमध्ये केलं, जे राजस्थानमध्ये केलं, जे आणखी अन्यत्र केलं, की ज्याला त्या अर्थानं फार महत्व नाही असं कुठेतरी नवा चेहरा आणायचा. मग भाजपचा मुख्यमंत्री असेलच पण ते देवेंद्र फडणवीस नसतील, असं आत्ता घडणार नाही. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुख्यमंत्री भाजपचाच होईल पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले नाहीत तर काय काय घडू शकते एक लक्षात घ्या. मुळामध्ये देवेंद्र फडणवीस हा भाजपचा महाराष्ट्रातला चेहरा आहे आणि देवेंद्र फडणवीसांना नायक ते खलनायक अशा प्रकारे पोर्ट्रे करण्यात आलं, रंगवण्यात आलं. देवेंद्र फडणवीस खलनायक झाले आणि देवेंद्र फडणवीसांच्या वरचा हा डाग जोपर्यंत पुसून काढत नाही तोपर्यंत भाजपच्या सुद्धा अवमानाचं परिमार्जन होणार नाही. म्हणजे अवमानित केवळ देवेंद्र फडणवीस झाले नाहीत, भाजप अवमानित झालं होतं आणि भाजपचा हा अवमान पुसून काढायचा असेल तर मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करणं आवश्यक आहे. तर देवेंद्र फडणवीसांचा अवमान जो आहे, मानखंडना जी काही झालेली आहे त्याचा बदला एका अर्थाने घेतला जाईल आणि तोच मुद्दा भाजपसाठी सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे, कारण देवेंद्र फडणवीसांचा अवमान हा भाजपचा अवमान अशा पद्धतीने कार्यकर्त्यांपर्यंत तो मेसेज गेलेला आहे. त्यामुळे जो चेहरा भाजपचा आहे तोच चेहरा देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा सन्मानपूर्वक बसवणं मुख्यमंत्री पदावर, मग काही काळ बसवून मग पुन्हा देवेंद्र फडणवीसांना कदाचित केंद्रामध्ये पाठवलं जाईल किंवा आणखी काही केलं जाईल, हा मुद्दा नंतरच आहे. पण मला असं वाटतं की आत्ता देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करणं हे एकूण भाजपसाठी सुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे भाजपला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना करावं लागेल असं दिसतं आहे. एकनाथ शिंदेंना काय करायचं, त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हे बघितलं जाईल. अजित पवारांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. मी मागे म्हटलं होतं की अजित पवार हे या सगळ्यातले मोठे लाभार्थी आहेत. अजित पवारांना सत्ता मिळाली आहे, सत्तेमध्ये ते आलेले आहेत. शरद पवारांच्या तुलनेमध्ये अजित पवारांचा पक्ष मोठा आहे, म्हणजे अजित पवारांचाच पक्ष मुख्य आहे हे सिद्ध झालेलं आहे.
बारामतीमध्ये अजित पवार लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत. तर अजित पवारांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही याची सल असेल, पण एकनाथ शिंदेना सुद्धा आपली शिवसेना ही प्रमुख शिवसेना आहे. एकनाथ शिंदेंनी भर विधिमंडळामध्ये सभागृहामध्ये सांगितलं होतं, माझ्याबरोबर जेवढे लोक आले त्यातला एकाचाही पराभव होणार नाही. अपवाद वगळता ते तसंच घडलेलं आहे. एकनाथ शिंदे हे सगळे शिलेदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे आपले सगळे उमेदवार निवडून आले. एका अर्थानं उद्धव ठाकरेंपेक्षा आपलं बळ अधिक आहे, थेटपणे जास्त आहे, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना आपलीच हा दावा त्यांना उद्या करता येणार आहे. आणि त्यामुळे आता शिवसेना उद्धव ठाकरेंपेक्षा सुद्धा एकनाथ शिंदेकडे आहे, अजित पवारांकडे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, असं त्यांना म्हणता येणं शक्य. त्यामुळे दोघे त्या अर्थानं खुश आहेत. आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्या विजयाचे, यशाचे शिल्पकार आहेत आणि त्यामुळे ते सुद्धा खुश असणार आहेत. आणि विरोधकांची अवस्था काय झाली ते पण आपण बघितलेलं आहे. म्हणजे विरोधकांची अवस्था एवढी बिकट व्हावी, बाळासाहेब थोरात पराभूत व्हावेत, यशोमती ठाकूर पराभूत व्हाव्यात, पृथ्वीराज चव्हाण पराभूत व्हावेत, ही फार आश्चर्यकारक गोष्ट आहे. म्हणजे शरद पवारांना, ज्या शरद पवारांना लोकसभा निवडणुकीमध्ये 8 जागा मिळाल्या, त्यांना आता 8 जागा मिळवता मिळवता नाकेनऊ आलेलं आहे. कशाबशा 10 जागा आता मिळाल्यात. हे सगळं जे काही घडलेलं आहे, मला असं वाटतं उद्धव ठाकरेंना कशाबशा 20 जागा मिळणं हे जे काही आहे हा भाजपचा फार मोठा विजय आहे आणि हा अर्थातच महाविकास आघाडीचा मोठा पराभव आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. का घडलं, कसं घडलं, काय घडलं, अनेक पद्धतीने बोलता येणं शक्य आहे. मुळामध्ये मला 2-3 गोष्टी वाटतात ज्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे, काय काय घडलेलं असू शकतं. मुळात हा निकाल मला धक्कादायक वाटलेला आहे, हा अंदाज मी केलेला नव्हता, मला स्वतःलाच हे फार आश्चर्यकारक वाटतंय. आणि मुळात सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता असणार नाही हे मला वाईटही वाटत आहे. प्रश्न कुठला पक्ष आहे वगैरे हा मुद्दा नाहीये, पण कुठल्याच पक्षाला पाशवी बहुमत असं मिळू नये, विरोधी पक्ष नेता सुद्धा असू नये, हे खरं म्हणजे मला वाटतं. पण तो एक एनिवे मला काय वाटतं हा मुद्दा वेगळा. बाकी काय घडलं असेल आपण असं गृहीत धरू की हा अत्यंत तर्कसंगत पद्धतीने याच्याकडे बघायचं, काय काय घडलेलं असू शकतं. मुळात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये 16% तफावत, 16% हे मला खरं म्हणजे आश्चर्यकारक वाटतं की जी महायुती ही लोकसभा निवडणुकीमध्ये 1-1.5% मागे होती, ती पुढे जाऊन 16% फरक होणं म्हणजे जवळपास त्या अर्थानं 18% एवढा फरक पडलेला आहे. हा कसा काय पडलाय मला कळत नाहीये, हे सांगणं कठीण आहे, पण तरी काही मुद्दे मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा मी स्वतःही समजूत घालण्याचा प्रयत्न करतो, असं आपल्याला म्हणता येणं शक्य आहे की काय काय घडलं असणं शक्य आहे. पहिली गोष्ट अशी आहे की लोकसभा निवडणुकीपेक्षा नॅरेटिव्ह बदललं होतं, हे खरंच विधानसभा निवडणुकीमध्ये ते नॅरेटिव्ह राहिलं नव्हतं. म्हणजे खरं तर संविधानाचा मुद्दा विधानसभेला चालणार नव्हता, हा मुद्दा ठीक आहे, पण उलटपक्षी विधानसभेला एक मुद्दा चालणं जास्त शक्य होतं, तो म्हणजे पक्षांची तोडफोड, महाविकास आघाडी सरकार कोसळणं, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं, हे सगळं खरं म्हणजे लोकसभेला चाललं. पण हा मुद्दा राज्याचा होता तर तो विधानसभेला चालायलाच पाहिजे होता, पण तो विधानसभेला त्या अर्थानं चालला नाही.
याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की राहुल गांधी यांनी काँग्रेसकडे ज्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या प्रकारे दिलं नाही असं दिसतंय. राहुल गांधींना मी मागेही म्हटलं होतं की काँग्रेसची ही पक्ष संघटना आहे, ती NGO नाही आहे, तो पक्ष म्हणून चालवला पाहिजे. हे राहुल गांधी विसरतात. इकडे जेवण केलं, तिकडे यांच्यासोबत गेलो, असं होत नसतं. पक्ष संघटना चालवावी लागते, निवडणुकाच्या काळात व्यूहरचना करावी लागते, निवडणुकीच्या कालावधीमध्ये नीटपणे तुम्हाला जागा वाटपावर काम करावं लागतं. हे सगळं जे आहे हे करण्यामध्ये राहुल गांधींचं अपयश दिसतंय. राहुल गांधींच्या सभा किती कमी झाल्या, अगदी पुण्यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी राहुल गांधी आलेच नाहीत, अनेक गोष्टी सांगता येणं शक्य आहे. आणि मग जागा वाटपावर जो काही गदारोळ, गोंधळ, संजय राऊत विरुद्ध नाना पटोले हा सगळा जो काही झाला, त्यातून ते एक लोकसभेचं नॅरेटिव्ह धुसर होत गेलं. लोकसभेला नायक विरुद्ध खलनायक असा जो लढा होता तो दोन्हीही नालायक इथपर्यंत येऊन पोहोचला आणि त्यामुळे लोकांना एक वेगळ्या पद्धतीनं याही पक्षाकडे, महाविकास आघाडीकडे लोक बघू लागले. हा त्यातला एक भाग आहे. मी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसनं लक्ष दिलं नाही. काँग्रेसनं जागा लढवताना विदर्भात प्रामुख्यानं जी संधी होती काँग्रेसला ती जागा वाटपामध्ये उमेदवारांच्या निवडीमध्ये गमावली. हा महत्त्वाचा भाग आहे. दुसरं असं की उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत सुद्धा लक्ष दिलं नव्हतं व्यूहरचनेवर, ते केलं नाही, त्यांनी गणितं केलीच नाहीत आणि शरद पवारांनी फक्त गणितं केली. म्हणजे मागे म्हटलं होतं शरद पवारांनी फक्त गणितं केली, ती गणितं केली, त्यामुळे हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे, राजेंद्र शिंगणे अशा लोकांना उमेदवारी दिली गेली आणि लोकांना मग त्यामुळे गद्दार विरुद्ध खुद्दार हा मुद्दाच राहिला नाही, कारण तुमच्याकडे पण गद्दार झाले होते वेगळ्या पक्षातले, त्यामुळे त्याला काही अर्थ राहिला नाही. त्यामुळे तिघांनाही हा उमेदवार निवडीच्या अनुषंगाने फटका बसला आणि ते नॅरेटिव्ह धूसर झालं. हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे असं मला वाटतं. दुसरा जो मुद्दा आहे तो असा की मुळामध्ये लोकसभा निवडणुकीतली कुठलीच चूक भाजपनं केली नाही आणि लोकसभा निवडणुकीनंतर खूप चुका महाविकास आघाडीने केल्या. मी एक विधान असं वापरलं होतं मध्यंतरी की ते विधान असं आहे की लोकसभेला जी निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतली होती ती विधानसभेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्वतःच्या हातात घेतली, लोकांच्या हातात काढून, आणि त्यामुळे चुका केल्या. लोकांच्या रेट्यासोबत महाविकास आघाडी गेली असती तर लोकही महाविकास आघाडीसोबत राहिले असते, पण लोकांचा रेटा एका बाजूला, महाविकास आघाडीची गणितं दुसऱ्या बाजूला, त्यामुळे अनेक ठिकाणी फटका बसला असं मला स्वतःला वाटतं. हा दुसरा मुद्दा आहे, त्याचा त्यांना फटका बसला असणारच. तिसरा जो भाग आहे तो असा की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याप्रमाणे शरद पवारांच्यावर टीका करायची नाही वगैरे वगैरे अशा प्रकारच्या दुरुस्त्या केल्या भाजपनं, तसे यांनी केल्या नाहीत. यांना असं वाटलं की हे हवेत गेले, आता लोकसभा निवडणुकीनंतर आपल्या सरकारचा मुख्यमंत्री कोण, म्हणजे या लोकांनी मारामारी सुरू केल्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासानं निकालानंतर की जणू की आता आपण मुख्यमंत्री झालो. नाना पटोलेंना वाटलं मी मुख्यमंत्री, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री घोषित करा, मुख्यमंत्री घोषित करा, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची घाई सुरू होती. सगळ्यांना जे वाटत होतं आणि शरद पवारांना सुद्धा आपला मुख्यमंत्री होऊ शकतो, सगळी यांना मुख्यमंत्री होण्याचे जे काही वेध लागले त्याच्यामध्ये सगळ्या मोठ्या गडबडी झाल्या. तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा जो आहे तो नॅरेटिव्ह लोकसभा निवडणुकीमध्ये सेट केलं होतं कोणी? महाविकास आघाडीनं, आणि उत्तर देत होते महायुती. इथे उलटं झालं, नॅरेटिव्ह सेट केलं लाडकी बहीणचं महायुतीनं, भाजपनं, आणि त्याला उत्तर देता देता काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची पंचायत झाली. म्हणजे विरोध पण करायचा पण महालक्ष्मी योजना पण जाहीर करायची. खरं म्हणजे मला कळत नाही, राहुल गांधींनीच खटाखट खटाखट योजना आणली होती. ती खटाखट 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 काय योजना होती ती ते होतं, ते आत्ता लोकांपर्यंत पोहोचवण्यात, म्हणजे काँग्रेस आपल्याला 3000 रुपये देणार आहे हे महिलांना पोहोचलंच नाही, उलट हे सत्तेमध्ये आले तर आपले पैसे बुडतील असं वाटलं, त्याचा फटका बसला. त्यामुळे महाविकास आघाडीला हा फटका बसला आणि महिलांची मतं वाढलेली दिसत आहेत. ती जी मतं आहेत ती अर्थातच गेली कोणाकडे, तर ती गेली महायुतीकडे. हा चौथा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा जो आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्णपणे इनडिफरंट होता, उदासीन होता. तो या निवडणुकीमध्ये उतरला, रस्त्यावर उतरला. 2025 मध्ये संघाची शताब्दी साजरी करायची आपल्याला, तेव्हा संघाचा मुख्यमंत्री असला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संघाचं सरकार असलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसांसारखा संघ स्वयंसेवक हाच मुख्यमंत्री असला पाहिजे, वगैरे वगैरे असं सगळं होतं. संघ पेटला होता, संघाने जोरकसपणे काम केलं. ज्या विदर्भामध्ये काँग्रेसनं दुर्लक्ष केलं ते विदर्भात नितीन गडकरींनी सर्वाधिक सभा घेतल्या. नितीन गडकरी रिंगणामध्ये उतरले कारण मुद्दा संघाचा होता. नितीन गडकरी विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा संघर्ष असला तरी सुद्धा नितीन गडकरी अधिक देवेंद्र फडणवीस अधिक संघ असे उतरले आणि त्याचा प्रामुख्यानं फायदा त्यांना विदर्भात झाला. मराठवाड्यामध्ये एक लक्षात घ्या की मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे फटका बसणार होता, तो फटका बसला सुद्धा, पण तो फटका कमीत कमी करण्यामध्ये भाजपला यश आलं, महायुतीला यश आलं. त्यामुळे त्यांच्या तिथे 40-45% जागा गेल्या, पण तरी पण जो भयंकर फटका बसणार होता तो फटका कमी होईल याकडे त्यांनी लक्ष दिलं. त्यामुळे जरांगे फॅक्टरचा फटका जो बसायचा होता तो थोडाफार बसला, पण त्या निमित्तानं ओबीसी मात्र बऱ्यापैकी एकवटले आणि त्यामुळे ओबीसीची जी काही वोट बँक आहे ती ओबीसीची वोट बँक आपल्याकडे मिळवण्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी यश आलं असं दिसतंय आणि त्यामुळे तो पण एक त्यातला एक मोठा फायदा आहे असं दिसतंय. या सगळ्याचा परिणाम जो आहे, या सगळ्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला आणि अर्थातच मला असं वाटतं की जे यश मिळालेलं आहे महायुतीला, ते यश कितीही आश्चर्यकारक वाटलं, धक्कादायक वाटलं तरी सुद्धा असे अनेक मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांमुळे महायुतीला यश मिळालेलं आहे आणि महाविकास आघाडीचा फार मोठा पराभव झालेला आहे. पण त्याच्यामध्ये मला असं वाटतं की काय कारणं आहेत, काय आहेत ते आता पुढे येतील. मतांच्या टक्केवारीची नक्की काय आहे ते पण लक्षात येईल. पण पुढच्या 2-3 गोष्टी मात्र मी आत्ता सूचित करून ठेवतो. काही झालं तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं. क्रमांक 1. क्रमांक 2, आता मुंबई महानगरपालिकेचे वेध लागतील, लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुका होतील आणि त्यासाठी एक शक्यता मला अशी वाटते, अमित ठाकरे जरी पराभूत झालेले असले तरी सुद्धा अमित ठाकरे हे महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतील. त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल, पण अमित ठाकरे मंत्री होतील. जे लक्षात घ्या, जे राज ठाकरे म्हटले होते मुख्यमंत्री भाजपचा होईल आणि सत्तेमध्ये आम्ही असू.
अमित ठाकरे निवडून येतील अशी राज ठाकरेंना खात्री तेव्हाही नव्हती, पण तरी त्यांना ती खात्री होती, कारण बहुतेक हे ठरलेलं आहे. ज्या प्रकारे मतांचं विभाजन झालं, जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ज्याचा मगाशी मी उल्लेख केला नाही, मतांचं विभाजन झालं, त्या मतांच्या विभाजनाचा फटका अर्थातच महाविकास आघाडीला बसलेला आहे. त्यामुळे तिसरी आघाडी, मनसे, वंचित बहुजन आघाडी, ठिकठिकाणची बंडखोरी याचा प्रामुख्याने फटका हा महाविकास आघाडीला बसला आहे. त्यामध्ये मनसेचा रोल फार मोठा होता. मनसेचा उमेदवार एकही निवडून येणार नव्हता, पण मनसेचा महत्त्वाचा रोल हा मतविभाजनामध्ये होता. त्यामुळे मनसेला सत्तेमध्ये स्थान मिळू शकतं, अमित ठाकरे मंत्री होऊ शकतात आणि एक ठाकरे मंत्रिमंडळामध्ये आहे याचा एक फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा मुंबई महानगरपालिका निवडणुकीत त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे अमित ठाकरे हे मंत्री असतील आणि राज ठाकरेंना अमितला मंत्री करण्याच्या पलीकडे फार मोठ्या राजकीय आकांक्षा आता उरल्यात असं काही मला वाटत नाही. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला स्वतःला घट्ट ठेवण्याचं आव्हान आहे, ते किती शक्य आहे माहिती नाहीये. 2029 पर्यंत आता सत्ता असणार नाही. महानगरपालिका निवडणुकीत काय घडेल आपण अंदाज बांधू शकतो. अशा वेळी शरद पवारांना उरलेला पक्ष सोबत ठेवणं हे मोठं आव्हान आहे. उद्धव ठाकरेंना सोबतची संघटना सोबत ठेवणं हे आव्हान आहे. शरद पवारांकडे त्या अर्थानं आता वय नाही, त्यांच्या हातामध्ये सुप्रिया सुळे आहेत, त्यांना कितपत झेपेल माहिती नाही. उद्धव ठाकरेंची प्रकृती नाही, आदित्यला या प्रकारचं काम कितपत झेपेल माहिती नाही. त्यामुळे या दोघांपुढे फार मोठं आव्हान आहे आणि काँग्रेसपुढे मोठं आव्हान आहे की महाराष्ट्रासारखा एक मोठा गड त्यांचा एका अर्थानं त्यांच्या हातातून पूर्णपणे निसटला आहे, एवढे महत्त्वाचे त्यांचे खेळाडू पराभूत झालेत, असं सगळं आहे. त्यामुळे आगामी काळात राजकारण फार वेगळं वळण घेणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. येणारं सरकार कसं असेल, बाकीच्या गोष्टी काय असतील त्याबद्दल सविस्तरपणे यथावकाश बोलत राहूच. आता बाकी फार बोलत नाहीये, पण मी म्हटल्याप्रमाणे दोन गोष्टी नक्की आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळामध्ये अमित ठाकरे मंत्री, ही शक्यता मला सर्वाधिक वाटते. एनिवे, तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते ह्या कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.